विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐका जी तुम्ही भक्त भागवत, ऐका जी तुम्ही भक्त भागवत, ऐका जी तुम्ही कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा, कराल ते हित सत्य करा. आ आ आ आ कराल ते हित सत्य करा. ऐका जी तुम्ही भक्त भागवत, ऐका जी तुम्ही भक्त भागवत, ऐका जी तुम्ही, ऐका जी तुम्ही तुम्ही ऐका जी तुम्ही.
आपल्या अत्यंत आवडत्या अशा अध्यायावर तितकंच अत्यंत गोड साक्षात अमृतधार स्वरूप अत्यंत मधुर असं निरूपण ज्ञानेश्वर माऊली करते. माऊलींनी सांगितलं की जे महामानव असतात, वासुदेव सर्व आहे अशी जे प्रचिती घेतात, ते ज्ञानगंगेमध्ये न्हातात आणि सर्वात्मक ईश्वराचं सदैव पूजन करतात. अशी अनन्य भक्ती करणारे महात्मे कसे असतात? भगवंत सांगतात, सततं कीर्तयन्तो माम यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. गीतेमधला हा एक फार महान श्लोक आहे. यात खरं तर चारी मार्गांचा समन्वय आहे. सतत कीर्तन करणारे अर्थात भक्ती मार्गाने जाणारे, यतंतश्च दृढव्रताः म्हणजे कर्ममार्गानेही जाणारे आणि ध्यान मार्गानेही जाणारे, आणि नित्ययुक्ता उपासते म्हणजे ज्ञान मार्गाने जाणारे, म्हणजे कर्मही भक्तीही आली, ध्यानही आलं आणि दा ज्ञान सुद्धा आलं. याच्यावर माऊलींनी इतक्या प्रेमाने भाष्य केलेलं आहे. माऊलींची प्रतिभा नवनमोन्मेषशालिनी झालेली आहे. सर्व भक्तांना, अनंत भक्तांना, असंख्य भक्तांना आणि ज्ञानवंतांनाही माऊलींचे हे भाष्य म्हणजे हृदयाची मर्मठेव होऊन गेलेलं आहे. इतकं ते भाष्य गोड आहे. माऊली म्हणते, सतत कीर्तन करणारे आणि परमात्म्याचा अनुभव घेणारे अनन्य भक्त कसे असतात आणि ते काय चमत्कार करतात या भूतलावर. तरी कीर्तनाचे नि नटनाशे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्तांचे, जे नामचे नाही पापाचे ऐसे केले. कीर्तनानी इतकं पुण्य ते निर्माण करतात, पापाचं नावच या भूतलावर नाहीस करतात. मग प्रायश्चित्त तरी कुणाला द्यावं कुणाला घ्यावं? यमदमा अवकळा आणिली, तीर्थे ठायावरून उठविली, यमलोकीची खुंटिली राहाटी अवघी. अहो, जर कुणी पापच करणारा नाही तर यमलोकाला जाणार कोण? मग यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कवणा ते दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष ओखदासी नाही. यम म्हणतो कुणाला यमावं, दम म्हणतो कुणाला दमावं, आणि तीर्थे म्हणतात आम्ही काय बरं भक्षण करावं, कारण आता दोषच या पृथ्वी तलावर उरला नाही. ऐसेनी माझेनी नाम घोषे, नाही करीती विश्वाची दुःखे, अवघे जगची महासुखे, दुमदुमीत भरले. माझ्या नावाचा घोष करून या विश्वाची अवघी दुःख हे महात्मे जन अनन्य भक्ती करणारे थोर महात्मे या विश्वाची दुःखच नाहीशी करतात आणि मग अवघ जग महासुखाने दुमदुमून टाकतात. सुखाशिवाय या भूवैकुंठावर काही उरतच नाही. ते काय कर्तृत्व करतात माऊली आम्हाला सांगते. ते पहाटे वीण पाहावित, अमृते वीण जीववित, योगे वीण दावित, कैवल्य डोळा. पहाटेशिवाय ते ज्ञानरूपी प्रकाश दाखवतात, अमृताशिवाय आत्मज्ञान आणि ज्ञानोत्तर भक्ती देऊन आपल्याला जगवतात आणि योगाशिवाय कैवल्य डोळ्याला आपल्याला दाखवतात. असं सामर्थ्य यांना प्राप्त झालेलं असतं. अनन्य भक्ती करणारे भक्त जोपर्यंत नव्हते तोपर्यंत एखादीच व्यक्ती वैकुंठाला जात होती. पण या भक्तांनी कौतुक असं करून टाकलं ज्ञानोत्तर भक्ती आचरणाऱ्यांनी की या पृथ्वीतलालाच वैकुंठ करून टाकलं. म्हणून सर्व संत पंढरीला भूवैकुंठ म्हणतात. काही एकाधेनी वैकुंठा जावे, ते तिही वैकुंठशी केले आघवे, ऐसे नामघोष गौरवे ढवळले विश्व. सगळं विश्व नामघोषाने ढवळून काढलेलं आहे असं स्वतः माऊली सांगते. माऊली म्हणते असे अनन्य भक्त सूर्य आणि चंद्रापेक्षा थोर आहेत. का? ते जे सूर्य तैसे सोज्वळ, परी तोही अस्तवे हे किडाळ, चंद्र संपूर्ण एखादे वेळ, हे सदा पुरते. सूर्य एवढा प्रकाशमान तारा, एवढा श्रेष्ठ, पण तोही अस्ताला जातो. ही मोठी दुःखाची वाईट गोष्ट आहे. चंद्र पंधरा दिवसात, महिन्यात एकदा पौर्णिमा, एकदा पूर्ण होणार. अन्य वेळेला त्याच्या छोट्या कला पाहायला मिळतात. पण हे संत मात्र, हे महात्मे मात्र सदा पुरते असं माऊली म्हणते. मग मानवाचं भाग्य असं लागतं की एक सहस्र जन्म गेल्यानंतर पांडुरंगाचं नाव एकदा मुखामध्ये येतं. जे जन्मसहस्री ओळगीजे एक वेळ मुखासी यावया. पण या संतांचं, या महात्म्यांचं सामर्थ्य असं असतं की यांच्या वाचेपुढे, यांच्या जिव्हेपुढे, यांच्या वाणीपुढे भगवंताचं नाव सतत नाचत असतं. जयांचे वाचे पुढा भोजे, नाम नाचत असे माझे, असं अलौकिक सामर्थ्य त्यांनी प्राप्त केलेलं असतं.
भगवंतांनी एक सुंदर वचन नारदांना सांगितलं. नाहं वसामि वैकुंठे भक्तानां हृदये रवौ मद्भक्ताः यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. नारदा, मी वैकुंठात नसतो. नाहं वसामि वैकुंठे, मग मी कुठे असतो? भक्तानां हृदये रवौ, जिथे माझे भक्त माझं नाम संकीर्तन मांडतात तिथे माझी वस्ती असते. मद्भक्ताः यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद, मी नारदा तिथे असतो. तो मी वैकुंठी नसे एक वेळ भानुबिंबीही न दिसे, वरी योगियांची ही मानसे उमरडो निजाय. मी वैकुंठी दिसणार नाही, भानुबिंबात म्हणजे सूर्याच्या तेजात दिसणार नाही, योगी यांच्या मानसाला मनाला सुद्धा मी ओलांडून जाईन, मग मी कुठे सापडेल? परितया पाशी पांडवा मी हार पला गिवसावा, जेथ नाम घोषू बरवा करीती ते माझे. माऊली म्हणते जिथे माझा नामघोष चाललेला असतो, भगवंत सांगतायत, माऊली भगवंतांच्या मुखातून बोलतायत आणि म्हणतायत जिथे माझा नामघोष आहे तिथे माझं अस्तित्व आहे असं ओळखून घ्यावं. किती सुंदर सांगतायत, कृष्ण विष्णू हरी गोविंद, कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती. मग आता जसा भक्तीच्या मार्गाने मी या भक्तांना प्राप्त होतो, अनन्य भक्ती करणाऱ्यांना, तसे जे योग साधनाच्या मार्गाने जातात, ध्यानाच्या मार्गाने जातात त्यांनाही लाभतो बरं. पण त्यांचा मार्ग किती अवघड आहे, कारण पाच प्राण आणि मन हेच वाटाडे करून त्यांना जावं लागतं. यमनियमांची काटेरी कुंपणं घालावी लागतात, कुंपणाच्या आतमध्ये मूळबंधाचा कोट करावा लागतो, त्या कोटावर म्हणजे तटावर प्राणायाम रूपी तोफा चढवाव्या लागतात. मग तिथे कुंडलिनीच्या प्रकाशानं मन आणि प्राणवायू यांच्या मदतीनं सतरावी कला ती जिवंत करावी लागते, बळकावावी लागते. या वेळेला प्रत्याहार म्हणजे अष्टांग योगाची पाचवी पायरी तो मोठा पराक्रम करतो. त्यामुळे विकार संपतात, इंद्रिय हृदयाच्या आत बंदिस्त होऊन जातात आणि मग त्यावेळेला धारणारूप जे अश्व आहेत, घोडे, ते दौडत निघतात. योगी साधकांनी पृथ्वी संपन्न होऊन जाते. संकल्पाचं चतुरंग सैन्य धारणा मारते, म्हणजे मन चित्त बुद्धी अहंकाराला जिंकून टाकते. आणि मग जय झाला रे झाला, जय झाला रे झाला म्हणून ध्यानाची नौबत वाचू लागते. आणि नंतर समाधीरूपी लक्ष्मीचा आत्मानुभव या योग्यांना येतो. पण हा योगमार्ग भलता अवघड बरं का, अष्टांग योगमार्ग. म्हणून माऊली म्हणते हा फार थोड्यांसाठी आहे, हा सहज प्राप्त मुळीच नाही. पण आता आणखीन एक प्रकारचे भक्त असतात ज्यांच्या ठाई नमन भक्ती किंवा गुरवी भक्ती असते. आणि ते ही भक्ती कशी करतात? आदि ब्रह्मा करुनी शेवटी मशक धरुनी, माझी समस्त हे जाणोनी स्वरूप माझे. मशकापासून ब्रह्मदेवापर्यंत मीच आहे असा ज्यांचा भाव झालेला असतो, किंबहुना अशी आत्मानुभूती जे घेतात ते गुरुवी भक्ती करतात, नमन भक्ती करत असतात. आता कर्म झालं, भक्ती झाली, ध्यान झालं, अष्टांग योग सांगून झाला, गुरुवी भक्ती सांगून झाली. माऊली आता म्हणते ज्ञानयज्ञही करणारे काही असतात, पण हा ज्ञानयज्ञ मोठा अवघड असतो बरं का. माऊली सांगते या ज्ञानयज्ञामध्ये आपल्या मनाचा जो संकल्प असतो तोच पशु बांधायचा खांब करावा लागतो. पंचमहाभूताचा मांडव हा निर्माण करावा लागतो, त्याला द्वैतरूपी पशु बांधावा लागतो. पंचमहाभूतांच्या ज्या तन्मात्रा असतात किंवा गुण असतात तीच यज्ञाची साहित्य सामग्री म्हणून आणावी लागते. अज्ञानाचं तूप मनबुद्धीच्या कुंडात प्रज्वलित ज्ञानरूपी अग्नीला अर्पण करावं लागतं. हे मनुष्य ज्या वेळेला कळ करतो त्यावेळेला शांती ही स्त्रुक्सृवा नावाची यज्ञपात्र होतात. जीव हा यज्ञ करणारा होतो. स्वरूपानुभवरूप पात्रानं, ब्रह्मविचाररूप महायंत्रानं आणि ज्ञानरूप अग्निहोत्र कर्मानं जीव आणि ईश्वर यांच्या भिन्नपणाची आहुती द्यावी लागते, म्हणजे द्वैताची आहुती द्यावी लागते, अद्वैत निर्माण करावं लागतं. आणि मग शेवटी अवभृत स्नानाच्या वेळेला म्हणजे देह टाकताना आत्मैक्यरूपी प्राणानं हा अद्वैताच्या अतिशय मंगल जलामध्ये स्नान करत असतो.
म्हणून माऊली सांगते, आगा तयाची या ज्ञाना पाठी पोट नाही अर्जुना, वायू जैसा गगना सर्वांगी असे. त्याचं ज्ञान सर्वगत असतं, सर्व विश्व भगवंतच आहे अशी त्याची धारणा असते. भगवंत सांगतात मीच क्रतू. वैदिक पद्धतीनं होणारा तो क्रतू म्हणजे यज्ञ. दुसरा यज्ञ पौराणिक पद्धतीनं होणारा तोही मीच. स्वाहा ही मीच, स्वधा ही मीच. आपण ईश्वराला, देवांना जी आहुती देतो त्याला स्वाहा म्हणतात आणि पितरांना जी आहुती देतो त्याला स्वधा म्हणतात. दोषधीही म्हणजे शरीरातला दोष निर्मूळ काढून टाकणारी ती औषधी. ती औषधी म्हणजे मीच आहे. आज तूप ही मीच आहे, मंत्र ही मीच आहे. आपलं सगळं जीवनच मानवी जीवन यज्ञरूप आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत त्या यज्ञाला पुष्टी कोण देतो? मीच देतो. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणं सुहृत् प्रभवः प्रलयस्थानं निधानं बीजमव्ययम्.
निवासः शरणं सुहृत् प्रलयस्थानं निधानं बीजमव्ययम्.
तो विश्वश्रियेचा भर्ता मीची गा पंडुसुधा, मी गोसावी समस्ता त्रैलोक्याचा. मी गोसावी आहे म्हणजे या त्रैलोक्याचा मी स्वामी आहे, धनी आहे असं भगवंत सांगतात. आता काही जण सकाम उपासना करतात, त्यांची अवस्था काय होते? माऊली सांगते की तया पुण्याची पावटी सरे आणि येऊ लागती माघारे मृत्युलोका. पुण्य कितीही केलं आणि अगदी स्वर्गातले उपभोग घेतले ते पुण्य सरतं आणि जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये पुन्हा एकदा फिरावं लागतं. आता जे अचल उपासना करतात आणि सकाम भक्ती करत नाहीत त्यांना भगवंतांचं अभिवचन आहे. भगवंत म्हणतात अनन्याश्चिंतयन्तो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
जी गोष्ट अप्राप्त आहे ती प्राप्त होणं म्हणजे योग, आणि ती तशी टिकणं म्हणजे क्षेम. योगक्षेम म्हणजे दैनंदिन गरजा भागवणं असं नाही आहे. परमात्मा अप्राप्त असतो, आत्मसाक्षात्कार अप्राप्त असतो, तो मिळवणं हा योग आणि तो निरंतर टिकणं म्हणजे ईश्वराचं अनुसंधान नित्य राहणं, याला क्षेम असं म्हणतात. ऐसे अनन्य गतिके चित्ते चिंतित ते माते जे उपासिती तया ते मीची सेवी. तो भक्त आणि मी एक होऊन जातो. ये रमाते नेणोनी भजन ते वायाची गा आने आन, म्हणोनी कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष होवावे.
माऊली म्हणते, अन्य जे भजन आहे ते व्यर्थ आहे. ज्ञानाचे डोळे जर कर्माला नसतील तर कर्म वाया जातं. म्हणून म्हणून कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष होवावे. मग कर्म निर्दोष होतं. ज्ञान मानवाला झालं की भक्ती सुद्धा अनंत अंगाने सहस्त्र पाकळ्याच्या कमळाप्रमाणे उमलत जाते. पण प्रत्येक भक्ताला हे कळावं लागतं की विश्वयज्ञाचा भोगता कोण आहे? ईश्वरच. रामच करता रामच भोगता हे उपासकाला कळावं लागतं. म्हणून भगवंत सांगतायत, अहं हि सर्वयज्ञानां भोक्ता च प्रभुरेव च न तु मामभिजानन्ति तत्त्वेनाश्वनन्ति ते.
भोक्ता च प्रभुरेव च न तु मन्जानन्ति तत्त्वेनातश्चवन्ति ते.
काय सुंदर सांगितले, मीच सर्व विश्वयज्ञाचा भोगता आहे, मी वाचोनी भोगता कवणू आहे, असा प्रश्न ज्ञानेश्वर महाराजांनी केलेला आहे. मी सकळा यज्ञांचा आदी आणि यजना या मीची अवधी की माते चुकोनी दुर्बुद्धी देवा भजले. जसा भाव असतो तसं फळ भगवंत देतो, जसा भाव तसा देव. भगवंत सांगतायत, देवांना जे भजतात त्यांना देवांचं फळ मिळतं, जे पितरांना भजतात त्यांना पितरांचं फळ मिळतं, आणि जे भूतांची पूजा करतात त्यांना भूतांचंच फळ मिळतं. पण जे या सर्वांना टाकून मला शरणी येतात, म्हणून मद्याजी जे जाहले, जे माझी सायुज्या आले, जिही उपचार मिशे दिधले, आपण पे मज. म्हणून याला एक सुंदर मार्ग माऊली सांगते. ईश्वराला जिंकायचा असेल तर अहंकार समूळ खंडून काढला पाहिजे. मनुष्य जितका लहान होईल, व्युत्पत्ती जितकी विसरेल, थोरपण टाकेल आणि लहानात लहान होईल, तो खरा श्रेष्ठ भक्त. तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. माऊली म्हणते, म्हणून थोरपण पराची सांडिजे, व्युत्पत्ती आघवी विसरिजे, जै जगा धाकुटे होईजे, तै जवळी कमाजी. म्हणून काय करावं? सकळ गुणांचे लोण उतरिजे, संपत्ती मधु सांडिजे, कुरवंडी करुनी. लहानात लहान झालात की भगवंताला प्रिय झालात. हे लहान होणं म्हणजे अहंकाराचा माज टाकून लहान होणं आहे, विनम्र होणं आहे. जितकं ज्ञान, जितकी मोठी भक्ती, तितका विनम्र होत जातो महापुरुष. आणि म्हणून त्याला वासुदेव सर्वमिती सर्वम विष्णुमयम जगत अशी आत्मप्रचिती येते.
आता जे अनन्य आहेत त्यांनी काहीही भगवंताला अर्पण केलं तरी भगवंत ते सानंद स्वीकारतो. भगवंत म्हणतायत पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति.
पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति.
मला पत्र दिलं, पुष्प दिलं, फल दिलं, तोय दिलं. अर्थ याचा मोठा लाक्षणिक आणि सुंदर आहे. मानवानी कमलपत्राप्रमाणे प्रपंचात असावा, कशाचाही स्पर्श त्याला होऊ नये. आपल्या जीवनाचं फुललेलं सुंदर पुष्प ईश्वराच्या चरणी अर्पण करावं. फळ जे कर्माचं आहे तेही भगवंताला देऊन टाकावं आणि जलासारखं निर्मळ होऊन जावं. भगवंत त्याला आपलासा करून टाकतो. म्हणून अर्जुना अवधारी तू बुद्धी एकी सोपारी करी, तरी सहजे आपुलिया मनोमंदिरी न विसंबे माते. म्हणून भगवंतानी एक अत्यंत सोपा मार्ग दाखवलाय. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्.
यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्.
तू जे करतोस, जे खातोस, जी कृती करतोस, जे देतोस, जे तप करतोस, ते सगळं भगवंताला अर्पण करून टाक असं भगवंत सांगतायत. ऐसी धोनी कर्मे द्यावी माझा हाती, कर्म निर्मळ करावी आणि मग मला ती अर्पण करावीत असं भगवंत सांगतायत. आता एखादा पापी असला, दुराचारी असला तरी सुद्धा अनन्य भक्तीनं तो उद्धरतो. अपिचे सुदुराचारो भजते माम अनन्यभा साधुरेव समन्तव्य सम्यक व्यवसितो हि सहा.
मामनन्यभा समन्तव्यः सम्यक् व्यवसितो हि सः.
त्याला साधू म्हणावं. इतकी अनन्य भक्ती दुराचारी माणसाच्या चित्तात निर्माण झाली तरी तो मला प्रिय आहे बरं का. म्हणून भगवंतानी जे अनन्य भक्ती करतात त्यांना एक अभिवचन दिलेलं आहे. जसं भगवंत अगोदर बोलून गेलेले आहेत की नाही कल्याणकृत कश्चित दुर्गतीं तात गच्छति, तसं इथे सांगतात कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति.
न मे भक्तः प्रणश्यति.
म्हणून माझी भक्ती विण जळोते जियालेपण, अगा पृथ्वीवरी पाषाण नसती काही. या भक्तीमध्ये सगळेच सारखे असतात. म्हणून अर्जुनाला ते सांगतायत तरी झडझडोनी वाहिला निघ, इये भक्तीची ये वाटे लाग, जिया पावसी अव्यंग अव्यंग निजधाम माझे. माझं निजधाम जे अव्यंग आहे ते भक्तीच्या मार्गाने तुला प्राप्त होईल बरं. म्हणून गीतेचं सार भगवंत सांगतायत, तू मन हे मीची करी, माझा भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एखाते. तू माझं मन म्हणजे ईश्वरमय कर, माझ्या भजनात प्रेम धर आणि सर्वत्र मी आहे, विष्णुमय आहे असं समजून मला नमस्कार कर. ज्याला असा विश्वाचा अनुभव विष्णुमय स्वरूपामध्ये येतो तोच खरा आत्मसाक्षात्कार होय, जो असं आत्मप्रत्यंतर घेतो. आणि म्हणून आमच्या संतांनी आम्हाला बरोबर सांगितलेलं आहे, आ आ तुका म्हणे एका देहाचे अवयव, तुका म्हणे एका एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पाहे, सुख दुःख जीव भोग पाहे, सुख दुःख जीव भोग पावे.
तुका म्हणे एका देहाचे सुख भोग पाहे.
ऐका
काज तुम्ही भक्त भागवत, ऐका जी तुम्ही भक्त भागवत,
कराल ते हित सत्य
करा,
कराल ते हित सत्य
करा. ऐका जी तुम्ही भक्त भागवत, ऐका जी तुम्ही भक्त भागवत, ऐका जी तुम्ही, ऐका जी तुम्ही तुम्ही ऐका जी तुम्ही. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.